श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 16 जुलै. आजचे बोधवचन. आपल्याकडून होईल तेवढे नाम घ्यावे, न होईल त्याचा राम कैवारी आहे. श्रीराम. लौकिकातील निरनिराळी शास्त्रे सुखाने कसे जगावे हे शिकवतात. अन्न, वस्त्र, निवारा या जीवनातील मूलभूत गरजा आहेत. त्या कशा मिळवाव्या यासाठी सारी बुद्धी पणाला लावलेली असते. एवढी वैज्ञानिक प्रगती होऊन माणसाला खरं सुख अद्यापही मिळाले नाही. सुखासाठी घौडदौड सुरूच आहे. माणूस आमरण धडपड करतो आणि शेवटी असमाधानातच त्याचे मरण ओढवते. याउलट अध्यात्म हे सुखाने मरावे कसे हे शिकवते. शेवटचा दिस गोड व्हावा हे अध्यात्माचे ध्येय आहे. Everything is well that ends well. ज्याचा शेवट गोड ते जीवन धन्य. गोड शेवट म्हणजे समाधानाचे मरण, कृतार्थ जीवन, जीवनाचे सार्थक. मुखी रामनाम ठेवून शेवट. ठेविले अनंते तैसेची राहावे. याचा अर्थ जीवनात पुरुषार्थाला स्थान नाही असा नाही, तर प्रारब्ध सुखाने भोगावे आणि क्रियमाण कर्माने पुरुषार्थ साधावा असा अर्थ आहे. पुरुषार्थ साधताना ईश्वराचे अनुसंधान सुटू नये. त्यासाठी आपल्याकडून होईल तेवढे नाम घ्यावे. क्रियमाण म्हणजे बुद्ध्यानुसारिणी कर्म. बुद्धीने कर्म ठरवावे. नित्यानित्य विवेक राखावा. काम आणि अनुसंधान यांचा मेळ साधला की पुरुषार्थ मिळवून अंती मुखी रामनाम येईल. अंती मती तीच गती या न्यायाने जीवन कृतार्थ होईल. संकल्प चांगला असेल तर प्रयत्नांती परमेश्वर आहेच.
एका शेतकऱ्याची धान्याची पोती भरलेली बैलगाडी चिखलात रुतली. बैलांना ओढता येईना. बैल थकले. शेतकरी गाडीतून खाली उतरला आणि चिखलातील चाक ढकलू लागला. त्याचा हा प्रयत्न पाहून भगवंत स्वतः शेतकऱ्याच्या वेशात आला. दुसरे चाक ढकलू लागला आणि गाडी चिखलातून सरळ रस्त्यावर आणली. God helps those who help themselves. प्रयत्न करणाऱ्याला देव सहाय्य करतो. म्हणून होईल तेवढे नाम घ्यावे, न होईल त्याचा राम कैवारी आहे. साधकाची शक्ती कमी पडेल तिथे राम धाव घेईल. श्री महाराजांना दीक्षा मिळाली. त्यांना आत्मज्ञान झाले. ते आत्मज्ञान अंगी पूर्णपणे मुरवण्यासाठी हिमालयात जाऊन एक वर्ष आत्मचिंतन करावे असा उपदेश श्री तुकाई माऊलीने केला. श्री Maharaj निघाले. काही काळ उज्जैनजवळच्या काननात एका गुहेत ते होते. तिथे रोज एक गाय येत असे. तिच्या कासेतून दूध गळत असे. ते दूध ओंजळीने श्री Maharaj प्राशन करीत असत. गाय परत जात असे. श्री महाराजांचे namsmaran अखंड सुरू असे. namsmaran करणाऱ्याचा कैवार अशा प्रकारे भगवंत घेत असे. भगवंताला काळजी. जिथे नाम तिथे राम हे त्रिकालाबाधित सत्य आहे. माऊली वर्णन करते, जयांच्या वाचे पुढे भोजे, नाम नाचत असे माझे. जे जन्मसहस्त्री वोळगीजे, एक वेळ यावया. तो मी वैकुंठी नसे, वेळ एक भानुबिंबीही नसे. वरी योगियांची ही मानसे, उमरडोनी जाय. परी तयापाशी पांडवा, मी हरपला गिवसावा. जेथ नामघोष बरवा, करीती माझा. साधकाला चिंता असते की माझा शेवट गोड व्हावा, म्हणून माझ्या मुखी राम शेवटी येईल की नाही. पण त्या शेवटच्या रामनामाची काळजी भगवंतालाच आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, भक्ताच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी भक्ताच्या तनुत्यागसमयी भगवंत स्वतः त्याची सेवा करतो.
देहवैकल्याचा बारा झणे लागेल या सुकुमारा, म्हणोनी आत्मबोधाचे पांजिरा सुये तयाते. बरी आपुलिया स्मरणाची उवाहिली, हीच ऐसी करू सावली, ऐसेनी नित्यबुद्धी संचली मी आणि तयाते. म्हणोनी देहांतीचे साकडे माझिया काहीच न पडे, मी आपुलिया ते आपुलेकडे सुखेची आणि. देहांती साधकाला भगवंतच त्याच्या स्वरूपात मिसळून घेतो. साधकाने होईल तेवढे रामनाम घ्यावे, न होईल त्याचा राम कैवारी आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.